Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
देवगड मोंड येथील सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून काम करत असलेल्या सायली शशिकांत घाडी यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्यात यावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नेते सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डॉन्टस तसेच विद्याप्रसाद बांदेकर यांनी पाठिंबा दिलाय.
चांगलं काम करत आहे आणि कोणाच्या तरी चुकीच्या तक्रारीने तिला प्रशासनाने काढलेलं आहे. प्रशासनाला कोणालाही कशाही परिस्थितीत काढताना त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. नुसत्या कोणीतरी फोनवरून सांगितलं आणि काढून टाकलं तरी बरोबर होणार नाही. ही बँक आहे आणि ही सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, सगळ्या लोकांची बँक आहे. याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य स्वतःचं असतं आणि त्याच्यावर कोणी गदा आणू नये अशा विचाराचे आम्ही सगळे आहोत. एखाद्या महिलेवर अशा प्रकारचा अन्याय करणं आणि तिला काढून टाकणं हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही जिल्हा बँकेच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो की बेकायदेशीर अशाप्रमाणे तिला काढून टाकणं हे हिता हितबाह्य नाही. आणि बँकेत आता आमच्या गेल्या एकवीस वर्षाच्या सगळ्या प्रवासामध्ये अशा प्रकारचा प्रसंग येणं हे आम्हाला शोभनीय नाही. ते प्रशासनाने ताबडतोब त्याचा विचार करावा आणि तिची सेवा ही खंडित करावी, सुरळीत सुरळीत करावी अशी मी प्रशासनाला आमच्या विनंती करत आहे. शैक्षणिक उपोषणासाठी आमचे काही सहकारी जिल्हा बँकेतले जे डायरेक्टर आहेत तर ते आम्ही सगळे एकत्र त्यानिमित्त बसलेले आहोत.
सहकारी सुशांत नाईक यांनी मोंड येथील आपल्या अल्पवयीन प्रतिनिधी संदर्भातले उपोषण जाहीर केलं आहे, त्याला आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. कारण सायली घाडीवर जो अन्याय झालेला आहे तो चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. ज्या पद्धतीने ती चौकशी झाली पाहिजे होती ती चौकशी न होता साहेब सांगतात त्याप्रमाणे आयत्या वेळी विषय घेतला आणि आयत्या वेळी विषयात घेऊन त्या एक्झिक्युटिव्ह कमिटीला हे करून सांगून आपण तो निर्णय घेतला आणि तो सुद्धा प्रोसिडिंगमध्ये नंतर जो ठराव घेतलेला होता. पण हे चुकीचं आहे आणि अशा प्रकारची क- कृती ही खरी म्हणजे प्रत्येक प्रत्यक्ष महत्त्वाची जबाबदारी होती, सी ओ साहेबांची स- महत्त्वाची जबाबदारी होती. सी ओ साहेबांनी सगळ्या गोष्टीचा शहानिशा केली पाहिजे होती, त्याला त्या ठिकाणी बोलवून घेतलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे होती, चौकशीचा अहवाल मिटिंगसमोर ठेवला पाहिजे होता आणि त्याच्यानंतरच तो कारवाई करता येईल. असं असताना कार्यसुद्धा कोणावर होते तर जो बँकेचा पगारी नोकरदार असतो त्याच्यावरच कारवाई होते. पिग्मी एजंटवर कधी कारवाई होत झालेली आम्ही आजपर्यंत बघितलं. मी जवळजवळ पंधरा सोळा वर्ष आता बँकेमध्ये आहे, आजपर्यंत असं कधी पिग्मी एजंटला कुठे काढलेलं मी बघितलं नाही. त्यामुळे त्याला अनधिकृतपणे ज्या प्रकारे काढलं आहे ती चुकीची अ, केलेली क- हे कारवाई आहे ती सी ओ साहेबांनी पाठी घ्यावी आणि त्याप्रमाणे ती अ, तिला परत कामावर रुजू करून घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.